नमस्कार, Savita t fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता दिवस मावळला आणि 6 वाजलेत. तर ह्या टायमाला आता चहा नाश्त्याचा टाईम आहे, पण आता थोडंसं जास्त काम असल्यामुळं जरा व्हिडिओ काढायचं मन झालं. मम्मीला टाईम पण नाही बिलकुल, तर थोडासा टाईम काढला एक 5-10 मिनटासाठी. तर त्याच्यामध्ये तुम्हाला बरंच महत्त्वाचं मला बोलायचं आहे, पॅटर्नविषयी पण बोलायचं आहे आणि बाकीचे पण थोडीशी माहिती सांगायची आणि जरा काय काय मम्मीने जे सामान वगैरे जे काय आणले मटेरियल वगैरे, तर त्याच्याबद्दल थोडंसं सांगायचं आहे. त्यामुळं मी आता व्हिडिओ बनवतो आहे. तर मी सगळ्यात आधी बोलतो या नाश्ता करायला. नाश्ता म्हणजे चहा घ्यायला या. तर चहा तर मी पित नाही, तुम्हाला चांगलं माहिती आहे. तर विषय असा आहे की चहामध्ये खारी बुडून खाणार आहे आणि मम्मी आमची बाजूला आहे.
या मैत्रिणीनं चहा प्यायला, कारण भरपूर दिवस झाले चहा पिले नव्हते. जसं मी एका व्हिडिओमध्ये बोलले होते, नितीन चहा पित नाही, त्याच्यामुळे मी पण नाही पित. आणि आज इच्छा झाली तर नितीन मला बोलला की मला असं वाटतंय की आज गरम तर खूप होतंय आणि त्याची आज इच्छा झाली की चहा प्यायची. तर म्हणलं ठीक आहे, चहा बनवलाय. आणि तो मला म्हणला मी चहा पिणार नाही, पण त्यात काहीतरी बुडवून खाईन. त्यासाठी त्यांनी जाऊन आणले टोस्ट, काय म्हणतात त्याला, जिरा राईस टोस्ट ना, ते आणले जाऊन.
टोस्ट
तर त्याला म्हणलं ठीक आहे, त्याच्यासोबत आता मी पण खाल्लंय. आणि भरपूर दिवसांनी दुधाचा चहा बनवलाय, कारण नेहमी आम्ही कधी पहिले प्यायचो चहा तेव्हा कोरा चहा असायचा. तर होतं घरामध्ये दूध, पाहुणे आले होते.
त्यांना माहिती आहे, त्यांना चांगलंच माहिती आहे, त्यांना नेहमी सांगतो आम्ही पण.
हा, जे आहे ते खरं सांगतो तुम्हाला, तुमच्यापासून काही लपलेलं नाही.
हां,
तर आज दुधाचा चहा बनवला, चहा प्यायला या.
तर या सगळ्यांनी चहा प्यायला. हां, तर गरम तर खूप होत आहे आणि मला पण इथं घामाघाम झालंय.
आणि हा
तर तुम्हाला सांगायचं असं की बघा, तुम्ही पॅटर्न वगैरे ते जे कमेंट करता तर बरेच कमेंटवरती काही रिप्लाय नाही आले, ठीक आहे, कारण आता एवढं डेंजर काम चालू आहे 3-4 दिवस की मला पण वेळ नाही भेटणार व्हिडिओ काढायला सुद्धा, असं डेंजर काम चालू आहे.
काम चालू आहे,
तर आता हे जे बघा ॲमेझॉन वगैरे म्हणजे बरंच काय काय मागवलं, आता ते तुम्हाला नंतर सांगाल. तर जे जे मटेरियल आहे ते तुम्हाला मी दाखवतो. आता हे बघा शिक्का वगैरे म्हणजे बरंच मम्मीने काय काय मागवलं, हे शाई वगैरे काय. तर मम्मीचं हे सगळं जे दाखवतं ते काय चालू आहे की तुमच्यासाठीच प्रयत्न चालू आहे. आता ते मी एवढं खोलून सांगत नाही, कारण तुमची पॅटर्नची तयारी चालू आहे, पण वेळ भेटत नाही आणि वेळ खरंच भेटत नाही.
त्याच्यात
ते तुम्हाला खोटं वाटेल, तर का खोटं वाटेल, कारण मम्मी एकटी असल्यामुळे. आता हे जे तुम्ही खाली बघताय हे ज्या साड्या ब्लाऊज, तर हे आता अर्जंट आहेत आणि आता उन्हाळ्यात सुट्टी तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे आणि लग्नाचं सीझन असल्यामुळं प्रत्येकाला देणं भागच आहे.
लग्नाचं सीझन चालू आहे,
तर त्याच्यामुळे सगळं घराचं काम आणि हे दोन करून, हे दोन टाईम करून.
पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे, त्यात पाणी
तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असं तुम्हाला सांगायचं आहे मला की मी व्हिडिओ का बनवतो आहे, कारण मम्मीला भरपूर सारं काम आहे. आणि काय काम आहे तर तुम्ही बोलाल दररोज दररोज काम काम काम, तर काम एवढं आहे की तुम्हाला पण काम
ऐकून येईन घाम.
तर तुम्हाला खोटं वाटेल आणि मम्मी एकटी असल्यामुळे बिलकुल सुद्धा वेळ भेटत नाही. कारण का होतो, बाहेरचं आणि घरातलं आणि सगळं काय मॅनेज तिला एकटीला करायला लागतो.
तर
तर त्यामुळं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे पाणी.
पाण्याचा प्रॉब्लेम,
आमच्या इथे 4-5 दिवस झाले, जवळजवळ आठवडा होत आलाय पाणी नाही आहे. तर वाट बघावं लागते, कधी पाणी येते कधी नाही, आणि लय हाल चालू आहेत.
टँकरचं पाणी येईन तेव्हा.
आता कोणाला सांगायचा, काय सांगून फायदा नाही. आता आपला दिवस आपल्याला काढायला लागते. आणि पाण्याचा प्रॉब्लेम होतच राहतो, उन्हाळा पण आहे, ते आपल्याला काय माहीत नाही, पण तुम्हाला सांगतोय का वेळ भेटत नाही. तर त्यामुळं आता मी व्हिडिओ काढतोय आणि काढला पाहिजे.
हे आता हे पण हे केले आता मी एवढे रेडी केले. तर हे टॉप येतं, हे केले तर कारण काय होतं की आपण ज्या रेग्युलर कस्टमरचे ब्लाऊज शिवतो ना, ऐकतच नाहीत. त्या म्हणतात की नाही मग आमचे टॉप कुणी करायचे, कारण नवीन टॉप आणले की ते अल्टर करा, फिटिंग करा, कोणाची उंची कमी करायची असते. आता बघा हे साड्यावरचे ब्लाऊज येतं ते शिवून दिले, पण साड्यावर मॅचिंग परकर आणले तर त्याची उंची कमी करायची. तर हे बघा हे असे परकर आहेत, याच्यावर लवकर शिलाई बसत नाही. आणि हे नेटच्या साडीवरचे परकर येतं, हे सिल्क मधले येतं, तर याची उंची कमी करायची. तर ह्याची उंची मी कशी कमी करते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर ह्याची उंची मी कमराला कमी नाही करत, खालच्या साईडला करते. तर ती कशी करायची कमी, म्हणजे तुमच्याकडे जर असे परकर आले किंवा तुमचा स्वतःचा परकर असला आणि असे सिल्क मधले असले तर याला कसं कमी करायचं. तर तुम्ही म्हणता की ताई ठीक आहे ना खाली फोल्ड करायचं, पण नाही, कारण याला डिझाईन आहे बघा खाली, ना कळी आहे ना झालर आहे. तर याच्यामध्ये अशा लाइनिंग असतात बघा, जसं आपण सलवारला वगैरे करतो ना पायाला पायजाम्याला, तर तशी डिझाईन केलेली असती. तर ही डिझाईन फोल्ड केल्यानंतर तो प्लेन दिसतो परकर, तर तो प्लेन नको दिसायला परकर किंवा पेटीकोट. तर त्याची उंची कशी कमी करायची ते पण तुम्हाला दाखवते. आणि अशी पण कामं अधूनमधून करावं लागतात, त्याच्यात पण वेळ जातो आणि कस्टमर ऐकतच नाहीत. हा बघा एवढा पसारा पडलाय, तुम्हाला माहिती आहे माझी तब्येत बिघडली होती अचानक, तर आता कुठं मला बरं वाटतंय. आणि आता लोड आलाय, कारण माझे 2-3 दिवस असेच गेले, तब्येत बिघडल्यामुळे 2-3 दिवस असेच गेले, काम काहीच झालं नाही माझं. तर त्याच्यामुळे आता हे सगळा लोड आलाय. आणि आता मला आजची आहे तारीख 20 आणि आजचा दिवस तर गेला, आता मला 24 तारखेला सगळे ब्लाऊज द्यायचे. तर आणि पुढचा कॅमेरा नितीन दाखवीन ब्लाऊज किती आहेत. तर मग ह्या अशा कामामुळे आणि तुमचे पॅटर्न आहेत, खूप ताईंचे मला मेसेज येतात, कमेंट येतात आणि व्हॉट्सअपला पण भरपूर ताईंनी पत्ते वगैरे पाठवून ठेवलेत. तर ते पण काम चालू आहे माझं. पण काय आहे माहिती का, पोस्टात जायला मला 2-2 टाकायला जमणार नाही, त्याच्यामुळे मी एकदाच पॅटर्न बऱ्याच जणीचे तयार केले की मग एकदाच जाऊन पोस्टात टाकून येईल, म्हणजे तुमच्यापर्यंत ते पॅटर्न पोहोचतील. टेन्शन घेऊ नका, सगळ्याला मिळणार आहेत पॅटर्न, फक्त थोडासा मला वेळ द्या किंवा समजून घ्या. असं मी तुम्ही म्हणता प्रत्येक व्हिडिओमध्ये असंच म्हणते ताई आणि तुझं सारखं हेच चालू आहे, पण खरंच समजून घ्या, कारण घरामध्ये करायला कोण नाही, त्याच्यात पाण्याचा प्रॉब्लेम आहे, 2 टाइम पाणी येतं, कधी येत पण नाही आणि मग सगळंच बघायला लागतं. कारण जर पाणी येणार आहे तर सगळं अगोदर आहे थोडंफार पाणी, त्याच्यामध्ये बाकीचे कामं आवरून घ्यायला पाहिजेत. रेग्युलर पाणी असलं की जसं वेळ मिळेल तसं आपण घरात साफसफाई करतो, पण वेळ मिळत नाही. आणि नितीनला पण मला बघून नितीनला टेन्शन येतं. काय नितीन?
तुम्हाला सांगितलं होतं मी व्हिडिओमध्ये पोरगी बघा म्हणून, तुम्ही पोरगी ना बघितले मग असं होतं.
<laughs>
लय बाहेरचा आवाज येतो एकदम घोंगाट घोंगाट.
खूप आवाज येतो आणि बऱ्याच ताई म्हणतात की ताई पाठीमागचा वाईस खूप येतोय, वाईस खूप येतोय, पण काय करणार.
तर मी पुढचा कॅमेरा लावतो आणि तुम्हाला दाखवतो सगळं सविस्तर.
4 परकर करायचे. काय बोलायला, प्रत्येकाला मॅचिंग धागा लावायचा, प्रत्येकाला मॅचिंग बॉबिन भरायची, मग याच्यात पण वेळ जातो आणि अजिबात ऐकत नाहीत कस्टमर. तर आता हा परकर आहे, याचा मी करून दाखवते इथे ना, दाखव. आणि ह्या सगळ्या साड्या ब्लाऊज मी का काढून ठेवलेत, याचे अस्तर फॉल धागे हे सगळं मॅचिंग भेटायला पाहिजे टायमाला, ऐन वेळेला गोंधळ नको व्हायला, त्याच्यासाठी मी हे सगळं काढून ठेवले. याच्यावरचे फॉल काढलेत, अस्तर काढलेत, धागे काढलेत आणि कोणाकोणाचे ब्लाऊज लवकर द्यायचे तर ते ब्लाऊज मी सगळे काढून ठेवले. तर आणि भरपूर ताई आता त्या सारख्या कॉल करतात की ताई आमची ब्लाऊज द्या द्या, अर्जंट ब्लाऊज तर तेवढे फोन येतात की पण मी अर्जंट कोणाचे घेतले नाही. आताचे कॉल येऊन गेला ना नितीन, 6 ब्लाऊज येतं, त्या म्हणतात काही करा पण आम्हाला 24 तारखेला द्या. म्हणलं होणारच नाही, शक्यच नाही, घेऊन काय करू, झालं तर पाहिजे. आणि घरात करायला कोण नाही, जेवायला जर मला कोणी आयतं दिलं तर मी बसन रात्रंदिवस नाही का, पण नाही ना तसं बी शक्य नाही, कारण नितीन निखिलला काही जेवण बनवता येत नाही. हे बघा आता ह्या परकरची उंची आहे ना, ते एवढी जास्त आहे, एवढी उंची जास्त आहे. आता याला काय करायचं तुम्हाला हे दाखवते, कारण तुमच्याकडे जर बाय चान्स असा परकर आला तर तुम्हाला करता आलं पाहिजे. हे बघा याच्यावरती अशा शिलाई असतात आणि ही डिझाईन जर तुम्ही अशी फोल्ड केली, याला डबल फोल्ड केली आणि शिलाई मारली तर ती डिझाईन निघून जाते आणि मग परकर तो प्लेन दिसतो. तर हे असं नको व्हायला, त्याच्यासाठी बघा माझी पद्धत, म्हणजे माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा एकदा आणि तुम्हाला काय वाटतं ते सांगा, कस्टमर पण खुश होईल. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने परकर स्टिचिंग केला किंवा कमी करून दिला तर तुमचा कस्टमर पण खुश होईल आणि तुम्हाला पण छान वाटेल. तू काय करतो आता, फॅन लावतोय, मग आवाज येणार फॅनचा. तर हे बघा काय करायचंय, आता तुम्हाला जेवढा कमी करायचा आहे तेवढी उंची इथं अशी फोल्ड करून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे, जास्त करायचा असला तर जास्त फोल्ड करायचा असा आणि असा ठेवायचा आणि इकडं शिलाई मारायची. आणि जर तुम्हाला थोडासाच करायचा आहे तर मग थोडासाच पकडायचं. आता बघा एवढंच, आधी मोजून घ्यायचं, 1 इंच 2 इंच. आता मला एक सवय झाली त्याच्यामुळे मी डायरेक्ट असं धरते आणि शिलाई मारते. अगोदर ह्या साईडने शिलाई मारून घ्यायची, हे बघा ह्या बाजूने, म्हणजे तो सरकत नाही. असं व्यवस्थित अगोदर मशीन खाली लावून घ्यायचंय, त्याच्यामध्ये सुईचा पॉइंट येतो टाकून ठेवायचा आणि नंतर फोल्ड करायचंय, कारण हे लगेच मशीन मधून सरकतात. आणि आतला कपडा बाहेर नाही आला पाहिजे आणि बाहेरचा कपडा एकदम पुढे नाही गेला पाहिजे किंवा मागं नाही आला पाहिजे. हे बघा असं करायचं. हे पहा मैत्रिणींना अशा प्रकारे शिलाई मारून घेतली. आता खालच्या साईडने मारली, आता आपल्याला काय करायचंय, वरच्या साईडने शिलाई मारायची, याच्यावर दाब शिलाई मारायची. हे बघा असं गोचकता हा कपडा, कारण तो चायना सिल्क कपडा आहे ना, म्हणून असं होतं.
तर हे पहा, अगोदर ह्या साईडने आपण शिलाई मारली होती, इथं बघू शकता तुम्ही. आणि आता ह्या बाजूने आपण शिलाई मारतोय आणि हे बघा किती सुंदर झालाय, एकदम प्लेन झालाय. आणि याच्यावर शिलाई मारताना थोडी मोठी साईजची शिलाई ठेवायची, म्हणजे 5 नंबर 4 नंबरची शिलाई ठेवायची, कारण जर तुम्ही इथं बारीक शिलाई मारली तर कपडा पूर्ण खेचला जातो आणि हे बघा अशा प्रकारे बोचकला जातो कपडा. तर असं नाही झालं पाहिजे. त्यासाठी काय करायचं, थोडंसं शिलाई मारता वेळेस असं खेचायचा पाठीमागं कपडा. आता हे बघा मी दाखवते परत एकदा, असं इकडं पकडायचा आणि इकडं असं प्लेन करून घ्यायचं, अशा प्रकारे शिलाई मारायची. हे बघा खूप सुंदर आली. आणि आतून पण बघा, म्हणजे समजणार पण नाही तुम्ही उंची कमी केले का डिझाईन केले, काहीच समजणार नाही. अशा प्रकारे तुम्ही परकरची उंची कमी करा, तुमच्या कस्टमरला पण आवडेल आणि तो घालायला पण छान वाटेल परकर. आणि कमराला जर तुम्ही फोल्ड केलं तर जाड होतो, इथं खाली जाड वगैरे होत नाही. आणि असे परकर आहेत, जर समजा एखाद्या वेळेस बाय चान्स तुम्हाला एखाद्या बहिणीला किंवा आईला कोणाला द्यायचं असेल, त्यांची उंची जास्त असेल, तर ही 2 शिलाई काढल्यानंतर त्या 2 शिलाई काढल्यानंतर त्याची उंची पण तुम्हाला परत वाढवता येते. म्हणजे कट वगैरे करायचं नाही किंवा कमराला फोल्ड करायचं नाही किंवा खोलून पट्टी खोलून करायचं नाही, अशा प्रकारे उंची कमी करायची. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही परकरची उंची कमी करण्याची पद्धत कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की सांगा. जर तुमच्या घरामध्ये लग्न असेल आणि लग्नाच्या साडीवरचे जे परकर येतं किंवा नेटच्या साडीवरचे परकर आहेत किंवा नवरीचे परकर आहेत, तर अशा प्रकारे जर तुम्ही याची उंची कमी केली तर खूप सुंदर आहे बघा, समजणार पण नाही, आतून पण कळणार नाही आणि बाहेरून पण नाही, म्हणजे उलट्या बाजूनी पण प्लेन दिसेल तुम्हाला, हे बघू शकता तुम्ही. आणि सुईच्या बाजूनी पण प्लेन दिसते, म्हणजे कळणारच नाही.